पाऊस पडलाय म्हणून पेरणी लावली. अगोदरच नियोजन झालं.
हे आहेत ती टोकन यंत्र आहेत. एक नळी, दोन नळी, तीन नळी, सगळ्या प्रकारचे बियाणे आपण या सहाय्याने पेरू शकतो. सरीवर, बोधावर, प्लेन याच्यावर. मागं चाक असल्यामुळे एक लेवल खोलीनं आपल्याला पेरता येतं. याचा सहाय्याने आपण कोळपणीही करू शकतो. अशा प्रकारचे अटॅचमेंट राहते त्याला, ते आपण नट बोल्टमध्ये असल्यामुळे ते आपण लावू शकतो त्या त्यालाच. मजबूत आणि हेवी डिझाईन आहे सगळं. बार्शीमध्ये प्रोडक्शन आहे आपलं, सोलापूर जिल्हा. ट्रान्सपोर्टने पूर्ण भारतामध्ये आपण ट्रान्सपोर्टने पाठवतो. वेगवेगळ्या प्रकारचे आपण जसे मी कस्टमरच्या डिमांडनुसार पण आपण यंत्र बनवतो.